नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारच्या कोशिंबीर बनवणार आहोत. एक काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत आणि दुसरी आपण बीटची कोशिंबीर बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपण काकडीची कोशिंबीर बनवतोय, त्यासाठी इथे मी एक काकडी साल काढून घेतली आणि तिला बारीक चिरून घेतली. आता काकडी चिरताना आपल्याला चाखून बघायची आहे, कडू असेल तर ती घ्यायची नाही आहे. आता इथे मी एक छोटा कांदा घेतला बारीक चिरून, तो ह्याच्यामध्ये घालते. एक छोटा टॉमॅटोसुद्धा घेतला बारीक चिरून आणि त्याच्या बिया काढून घेतल्यात, तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. चवीप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, चिमूटभर साखर घालायची आहे, चिमूटभर आपल्याला काळी मिरी पूड घालायची आहे. आता इथे मी दही घेतलं आहे आणि ते दही मी फेटून घेतलं आहे. आपल्याला दही घेताना ते जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. आता 7 ते 8 चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातलात तरीसुद्धा चालेल. थोडीशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं आणि इथे बघा आपली काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे. आता आपण बीटची कोशिंबीर बनवतोय, त्यासाठी इथे मी एक बीट किसून घेतला, एक हिरवी मिरची घेतली बारीक चिरून, ती ह्याच्यामध्ये घातली. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, चिमूटभर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. आता आपण जे दही घेतले फेटून त्यातलं मी 7 ते 8 चमचे दही ह्याच्यामध्ये आधी घालते, लागलंच तर आपल्याला नंतर घालता येईल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता उरलेलं सगळं दही मी ह्याच्यामध्ये घालते, कारण आपल्याला थोडंसं दही कमी पडलं. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया. इथे आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. बीटच्या कोशिंबीरला आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी एका छोट्या पातेल्यामध्ये मी अर्धी पळी तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं आणि 4 कढीपत्त्याची पानं घातली. आता हा तयार झालेला तडका आपल्याला ह्या बीटच्या कोशिंबीरवर घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं. आता ह्याच्यावरून आपल्याला बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली बीटची कोशिंबीरसुद्धा तयार झाली. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.